हा शब्द आपण रोज ऐकतो, पण माया म्हणजे नक्की काय? हेच विचारण्यासाठी एकदा नारद मुनी भगवान विष्णूंकडे गेले आणि विष्णूंनी दिलेलं उत्तर तुमचं आयुष्य बदलून टाकेल. नारद म्हणाले, प्रभू, सगळे म्हणतात जग माया आहे, पण हे पर्वत, ही नदी, हे सूर्यचंद्र, हे सगळं तर खरं आहे. मग माया म्हणजे काय? भगवान विष्णू हसले. त्यांनी नारदाला जवळच्याच एका वाळवंटात नेले. विष्णू म्हणाले, नारदा, मला खूप तहान लागली आहे. समोर त्या गावातून माझ्यासाठी थोडं पाणी आणशील का? नारदाने हो म्हटले आणि ते गावाकडे निघाले. गावात पोचल्यावर त्यांनी एका घराचा दरवाजा ठोठावला. एका सुंदर स्त्रीने दरवाजा उघडला. नारद विष्णूंना पाणी न्यायचं होतं हेच विसरून गेले. ते त्या स्त्रीच्या प्रेमात पडले. त्यांनी तिच्याशी लग्न केलं. त्यांना मुलं झाली. संसार वाढला, जबाबदाऱ्या वाढल्या. सुख, दुःख, राग, लहूब, चिंता या सगळ्यात नारद पूर्णपणे बुडाले. ते विसरले की ते नारद मुनी आहेत. ते विसरले की विष्णू त्यांची वाट पाहत आहेत. आणि मग एक दिवस एक भयंकर वादळ आलं. त्या वादळात त्यांचं घर, त्यांची पत्नी, त्यांची मुलं सगळं वाहून गेलं. नारद जमिनीवर पडून रडू लागले, माझं सगळं संपलं. तेवढ्यात विष्णूंनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. नारदा, उठ, पाणी आणलं का? अर्धा तास झाला मी तुझी वाट पाहतोय. नारदाने पाहिलं, तेथे ना गाव होतं, ना पत्नी, ना मुलं, फक्त ते वाळवंट आणि समोर विष्णू उभे होते. विष्णू म्हणाले, नारदा, जे तू आत्ता जगलास ती माया होती. ज्या गोष्टी नाहीत पण आहेत असं वाटणं आणि त्या नात्यांमध्ये गुंतून खरं काय आहे म्हणजे मी हेच विसरून जाणं, यालाच माया म्हणतात.